आता सोशल मीडियावरती आपण सहजपणे फोटोज वगैरे सगळं टाकत आहोत आणि त्याचे मी अनेक उदाहरणं पण पाहिले आहेत की घरामध्ये त्यानुसार ताणतणाव होणे किंवा एखादी दुर्घटना घडणे. सो हे सगळं होतं. माझ्याकडे मागे एक केस आली होती ज्याच्यामध्ये एका सरांच्या हस्तरेखेमध्ये म्हणजे प्रारब्धच देवाने इतकं दिलेलं की भरभरून पैसा कमवू शकतात. आणि जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आधीची परिस्थिती खूप छान होती त्यांची, म्हणजे काहीच कशाचीच कमी नाही, करोडपती. पण आता अशी वेळ आहे की खाण्यापिण्याचेही वांदे होतात, म्हणजे रिक्षेलाही पैसे राहत नाही असं सांगतात. सो that is a नजर की आहे लिहिलेलं प्रगती, तुमच्या कुंडलीमध्ये लिहिली आहे, हस्तरेखेत लिहिली आहे, पण नजर जेव्हा एखाद्याची लागते त्यावेळेला मग त्या गोष्टींवरती बंधनं येतात आणि थांबून जातं.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.